खासदार अमोल कोल्हे राजीनामा देणार, राष्ट्रवादीत मोठी खळबळ. शरद पवार यांचा आदेश कोल्हे यांनी धुडकावला, घेतला मोठा निर्णय, अमोल कोल्हे राजीनामा देणार. राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी बंड करत शिंदे फडणवीस यांचा हात धरलाय, तर शरद पवार यांनी साथ सोडली आहे. यामुळे राष्ट्रवादीत मोठी खळबळ उडाली असून राष्ट्रवादीत नेमकं काय सुरू आहे असा अनेकांना प्रश्न पडला आहे. गेल्या दोन एक दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी उलथापालथ होताना दिसत आहे. राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी बंड करत शिंदे फडणवीस यांचा हात धरला आहे, तर शरद पवार यांची साथ सोडली आहे. यामुळे राष्ट्रवादीत मोठी खळबळ उडालेली असून राष्ट्रवादीत नेमकं काय सुरू आहे असा अनेकांना प्रश्न पडला आहे. याच दरम्यान राष्ट्रवादीचे खासदार अमोल कोल्हे यांनी थेट आपण खासदारकीचा राजीनामा देणार असल्याचे जाहीर केल्याने अनेकांसह राष्ट्रवादीतील नेत्यांना धक्का बसला आहे. मात्र याआधी शरद पवार यांनी त्यांना कामाला लागा असं म्हणत ते शिरूरचे खासदार असतील असं म्हटलं होतं. मात्र आता कोल्हे यांनी आपण शरद पवार यांच्याकडे राजीनामा देणार असून त्याचं काय करावं ते त्यांनी ठरवावं असं म्हटलं आहे. याच्या आधी अजित पवार यांच्या शपथविधीला ते हजर होते, त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. त्यानंतर त्यांनी यावर स्पष्टीकरण देताना माननीय साहेबांचं सोबतच असं आहे असं म्हटलं होतं. पण आज त्यांनी आपण राजीनामा देणार असल्याचं म्हटलं आहे. तर राज्यामध्ये सुरू असलेल्या राजकीय घडामोडीच्या पार्श्वभूमीवर आपण राजीनामा देत असून मतदारांच्या विश्वासाला तडा जाऊ नये म्हणून आपण असं करत असल्याचं अमोल कोल्हे यांनी म्हटलं आहे.